आहे. खूप हेल्दी असतात, तेलबिया येतं. ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी सकाळ संध्याकाळ झोपण्याच्या आधी आणि उठल्यानंतर एम्प्टी स्टमक वॉर्म वॉटर घ्यायला पाहिजे बऱ्यापैकी.
तर ही आहे माझी अंड्याची भाजी, म्हणजेच अंडा करी थोडी गावरान स्टाईलने.
एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये घेते, एक जास्त नाही, आणि त्यानंतर या पाण्यामध्ये टाकणार.
तर हे बघू शकता तुम्ही आमचं छोटंसं डुग्गू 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 डुग्गू.
हॅलो गाईज, सर्वांना नमस्कार. तर आज माझ्या नवीन ही ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे. होप सर्व मजेत असाल. तर चलो आपण आपल्या नवीन ही ब्लॉगला सुरुवात करूया जास्त वेळ न घेता. तर आज म्हणाल तर आज आहे संडे आणि माझी आहे मॉर्निंग. सो मी उठली आहे, थोडंफार आवरलं आहे. आता मला वॉर्म वॉटर मी बनवलं आहे, ते मी घेणार आहे, जे मी रेग्युलर घेते, जसं मी तुम्हाला सांगितलं आहे. आणि नंतर मी टिफिन बनवणार, तो भरणार, थोडंसं आवरणार आणि जाणार. मग त्यानंतर मला मॉर्निंगवर यायला लेट होईल, त्यानंतर आपण भेटणार आहोत. सो मी आधी माझं वॉर्म वॉटर जे आहे ते घेते. चलो, हे बघू शकता तुम्ही, मी वॉर्म वॉटर बनवलं आहे, जे मी मोस्ट ऑफ रोज मिनिमम सकाळी तरी घेते, संध्याकाळी कधीतरी स्किप होतं. तर चलो आता मी वॉर्म वॉटर घेते. बऱ्यापैकी ते झालं आहे, गरम झालं होतं ते आता बऱ्यापैकी थंड झालं आहे. सो आता मी ते घेते. एक गोष्ट मला तुम्हाला सांगायला नक्की आवडेल, ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे त्यांनी सकाळ संध्याकाळ झोपण्याच्या आधी आणि उठल्यानंतर एम्प्टी स्टमक वॉर्म वॉटर घ्यायला पाहिजे. बऱ्यापैकी खूप फरक पडतो. तसं पण वॉर्म वॉटर घ्यायला पाहिजे. आणखी त्याचे खूप बेनिफिट्स आहे, पण मी ॲसिडिटीसाठी पण सांगेल की तुम्ही घ्यायला पाहिजे, खूप फरक पडतो. सो नक्की घ्या. जसं की मी तुम्हाला म्हटलं मॉर्निंगला जायचं आहे, मला डबा बनवायचा आहे, तर मी त्याची तयारी केली आहे, तुम्हाला मी दाखवते. तर चला आपण बघूया मी काय काय, म्हणजे मी मटकीची भाजी बनवणार आहे. त्याचं सगळं कटिंग करून घेतलं आहे. आज त्याची रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करेल. माहिती आहे सर्वांना जमती, बट मी माझ्या स्टाईलने कधी कधी अशी बनवते ते तुम्हाला दाखवते. चला बघूया मी काय काय तयारी केली आहे. तर मला चपात्या बनवायच्यात म्हणून मी हे पीठ मळून घेतलं आहे गव्हाचं. नंतर ही आपली मटकी, जिला एवढे काही मोड आले नाही, बट आता मला मॉर्निंगला बनवायची म्हणून बनवायला घेतली आहे. सुकी मटकी बनवणार आहे. आणि ही आपल्या मटकीच्या भाजीची बाकीची सगळी तयारी, कढीपत्ता, कांदा, खोबरं लसणाचं वाटण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हे सगळं आता आपली अशी सुकी मटकी आपण बनवणार आहे. तर जास्त वेळ न घेता मी आता माझी ही मटकीची भाजी बनवायला लागते. रेसिपी पण तुमच्याशी शेअर करते आणि त्यानंतर टिफिन भरतानाच मी तुम्हाला भेटेल. कढईमध्ये मी तेल घातलं आहे. तर गरम तेलामध्ये मी थोडी मोहरी घातली, त्यानंतर जिरे घातले, कढीपत्ता घालून घेतला, त्यानंतर खोबरं लसणाचं वाटण घालून घेणार आहे. सगळे छान हलवून घेऊया एक मिनटं. आता याच्यामध्ये मी कांदा घालून घेते. आता कांदा छान परतला, याच्यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेणार आहे.
तर दोन्ही पण चांगलं परतलं, याच्यामध्ये फक्त हळद घालते, एक परतून घेते, त्यानंतर मटकी घालते आणि आपली वाफवून देते. त्यानंतर मी हळद घातली आहे बघा, छान परतून घेतलं. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट आता भाजी प्रिपेअर म्हणजे पूर्णपणे झाली आहे. त्यात फक्त मीठ आणि कोथिंबीर ॲड करून मी याला छान भाजीला होऊ देते आणि त्यानंतर टिफिन जेव्हा भरेल तेव्हा तुम्हाला दाखवते. तर मटकीची भाजी कशी बनवायची मी तुम्हाला दाखवली आहे. आता मी चपात्या बनवून घेते, त्यानंतर मी टिफिन भरते आणि मग त्यानंतर आपण भेटूया ड्युटीला जायच्या अगोदर. तर चलो. सो गाईज, माझा टिफिन तयार झाला, मी तुम्हाला दाखवते. माझ्या मॉर्निंगला जायचं आहे मला, त्या टिफिनमध्ये काय काय भरले तर चला आपण बघूया. तर माझा मॉर्निंगचा टिफिन रेडी झाला आहे, मी तुम्हाला दाखवते मी त्याच्यामध्ये काय काय चालवलंय. तर चला बघूया आपण काय काय चालवलंय मी. तर ही आहे माझी चपाती जी मी भरली माझ्या टिफिनमध्ये. त्यानंतर ही आपली मटकीची भाजी ज्याच्यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता घातलाय मी आणि जो मी खाणार आहे, काढून नाही टाकणार आहे. त्यानंतर ही आहे माझी काकडी आणि थोडासा पेरू होता माझ्याकडे, तो पण मी चालवलाय. तर असा हा माझा टिफिन मी घेऊन चालली आहे, बघू शकता. आणि आणखी एक गोष्ट चालवली आहे ते म्हणजे काही सीड्स आहेत ज्या मी भूक लागली तर खाण्यासाठी चालवल्यात. मी मोस्ट ऑफ एक पंधरा वीस दिवसापासून नेते आहे. खूप हेल्दी असतात, तेल बी आहे, तर लवकरच मी तुम्हाला सांगेल. तसा हा माझा सगळा माझ्या मॉर्निंगचा टिफिन कसा वाटला तुम्हाला मला सांगायला विसरू नका. तर माझ्या मॉर्निंगचा जो टिफिन मी चालवला आहे, जो मी बनवला आहे मॉर्निंगसाठी, तो मी तुम्हाला दाखवला. आता मी मॉर्निंगला जाणार, त्यासाठी मी आवरते आणि आफ्टर कमिंग फ्रॉम मॉर्निंग म्हणजे मॉर्निंगवर आल्यानंतर आपण भेटूया आणि त्यानंतर हा व्लॉग पुन्हा कंटिन्यू होईल. तोपर्यंत stay tune guys. So guys, माझं मॉर्निंगला जाण्यासाठी आवरलं आहे. मी म्हटलं तुम्हाला मी मॉर्निंगवरून आल्यावर दाखवेल तुम्हाला डायरेक्टली, बट आवरलं आहे माझं आणि जे मी बनवलं आहे तेच मी थोडं खाणार आहे, दाखवते मी तुम्हाला. तर मी हे जे बनवलं आहे तेच मी खाणार आहे, थोडीशी चपाती, मटकीची भाजी आणि हे, कारण पुन्हा जेवायला दोन वाजतात दुपारचे, त्यामुळं. देवाला पण मी नैवेद्य दाखवलाय, दिवा लावलाय, पूजा नाही केली, फक्त नैवेद्य दाखवलाय. चला मी पण थोडंसं जे आहे ते माझं खाते, नाश्ता करते, त्यानंतर आवरून जाते पटकन मॉर्निंगला. आल्यानंतर आपण भेटूया. तर गुड इव्हिनिंग सर्वांना. तर मी आली आहे ड्युटीवरून, पाच वाजले होते मला यायला. आल्यानंतर थोडंसं घरातलं आवरलं आहे, त्यानंतर दिवाबत्ती वगैरे झाली आहे. तुम्हाला मला आणखी एक छान गोष्ट दाखवायची, तुम्हाला माहिती नाही आहे, तर चलो मी तुम्हाला ती गोष्ट दाखवते. I hope तुम्हाला ती खूप आवडेल आणि भारी वाटेल बघून. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे एक सुंदर अशी व्हाईट कलरची किचो आहे, म्हणजे म्हणजे मांजर आहे. तिला एक छोटंसं गोंडस पिल्लू झालंय जे मला तुम्हाला दाखवायचंय. वेट, मी एकच मिनिटात तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दिसत असेल मागं, हे बघा खेळणारे पिल्लू.
तर हे बघू शकता तुम्ही आमचं छोटंसं डुग्गू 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 डुग्गू. खूप आगाव आहे ही मांजर, छोटंसंच आहे आणखी आमच्या किचूचं छोटंसं गोंडस पिल्लू. कसं वाटलं मला सांगायला विसरू नका. छोट्याशा मांजराचं मी आणखी एक क्लोज व्ह्यू तुम्हाला देते. छोटे छोटे आमच्या क्यूट क्यूट बिस्किटचा बिस्किट.
सो गाईज, आता मी माझं संध्याकाळचं जेवण बनवते. मला अंड्याची भाजी बनवायची. तसं मी जास्त काही नॉनव्हेज खात नाही आणि मध्ये मध्ये मी सर्व स्किप केलं होतं. आता नवरात्र संपली आहे आणि थोडंसं वेट गेन करायचं आहे, म्हणून मी आज अंडा करी, जी मला आवडते भाजी अंड्याची, थोडी गावरान स्टाईलने बनवणार आहे आणि त्याची रेसिपी मी तुमच्याशी शॉर्टमध्ये नक्की शेअर करेल. आणि आता मी सगळा स्वयंपाक करते, त्यानंतर मी तुम्हाला भेटते. तोपर्यंत तुम्ही पण तुमचं काम करा, आवरा आणि stay tune, be happy. Hi guys, जसं मी तुम्हाला म्हटलं होतं मी स्वयंपाक करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते, तर मी माझं जेवण बनवलंय बघा. आता मी जेवायला बसणार आहे. हे माझं ताट आहे. ताटामध्ये काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. अंड्याची भाजी बनवली आहे मी आणि बाजरीची भाकरी बनवली आहे, तुम्हाला एकदा दाखवून घेते आणि त्यानंतर मी जेवण करते, त्यानंतर आपण भेटूया.
तर ही आहे माझी अंड्याची भाजी, म्हणजे अंडा करी थोडी गावरान स्टाईलने. त्यानंतर सोबत थोडासा कांदा, लिंबू
आणि बाजरीची भाकरी असं माझं ताट आहे. आता मी जेवण करते आणि आपण त्यानंतर भेटू. सो गाईज, माझं जेवण झालेलं आहे. एक पंधरा वीस मिनटं झालेत. लवकरच झोपेल कारण उद्या पण पुन्हा माझी मॉर्निंग आहे. त्याआधी मी वॉर्म वॉटर बनवले, त्याच्यामध्ये मी एक छान अशी पावडर बनवली आहे हेल्दी हेल्दी, ती मी घेणार आहे. लवकरच मी ते पण तुमच्याशी शेअर करेल. तशी डेली नाही घेत मी, बट आज मूड आहे सो घेणार आहे. आणि ओके, तर हे वॉर्म वॉटर मी आधी टाकून घेते. यामध्ये मी एक पावडर बनवून ठेवली आहे जे मी कधी कधी घेते. आता मी ते टाकते त्याच्यामध्ये. तर ही आहे माझी ती powder. So let's open it. ही बघा, ही पावडर आहे, खूप छान स्मेल आहे, खूप छान छान गोष्टी त्याच्यामध्ये. मी लवकरच तुमचे शेअर करेल. एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये घेते, एक जास्त नाही. आणि त्यानंतर ह्या पाण्यामध्ये टाकणार, छान हलवून घ्यायचं. आणि आता हे पाणी आपण घेणार. ऑलरेडी वॉर्म वॉर्म झालंय ते, गरम जे होतं ते. तर ही माझी पावडर बनवली आहे बघा, जी मला घ्यायची आता. मी असं वेगवेगळं छान ट्राय करते. मला हेल्दी राहायला आवडतं, खूप जगायचं नाही आहे बट हेल्दी राहायचं आहे. सो आहे तोपर्यंत तरी शरीराची काळजी घ्यायची, असं वेगवेगळं ट्राय करायचं. हा हेतू नक्कीच आहे माझा. ही एक पावडर आहे. आणखी पण मी असं वेगवेगळं बनवलेलं बनवून ठेवलेलं, जसं वाटेल तसं जर मूड झाला तर मी घेते, ज्यामुळे मला बाकी काही क्रेविंग होणार नाही. छान छान टेस्ट आहेत, कारण मी मेथीचं पाणी पिते, कॅरेंडर वॉटर घेते, तर हे तर मला काही वाटत नाही. मी आता हे घेते.
लवकरच तुमच्याशी पण मी शेअर करेल. छान टेस्ट आहे. <laughs> आणि तुम्हाला काही युजफुल इन्फॉर्मेशन हवी असेल जी मला माहिती असू शकते, तुम्हाला हवी असेल तर मला नक्की कमेंट करा. आपण नक्कीच मला माहीत असेल तर मी तुमच्याशी शेअर करेल. छान छान हेल्दी हेल्दी गोष्टी बोलायचं म्हटलं थोडक्यात तर. आणि तसं पाहिलं तर आजचं काय माझं ब्लॉग एवढं स्पेशल काय नाही आहे. सकाळची मॉर्निंग, माझा टिफिन आणि आल्यावर थोडंफार रुटीन मी असं म्हणजे शेअर केलं आहे. बट काय करणार ना आता, काही वेगळं नाही आहे, त्यामुळे हेच म्हणजे शेअर करावं लागलं. सो गाईज, माझा आजचा हा छोटासा मिनीवाला ब्लॉग म्हणता येईल, मी ब्लॉग कसा वाटला तुम्हाला मला सांगायला नक्की विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, छान छान कमेंट करा. काही माहिती हवी असेल तर नक्की मला कमेंटमध्ये विचारा, आपण नक्की त्यावर डिस्कस करूया. आणि बाकी काय नाही, पुन्हा लवकरच आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांनी खूप सारी काळजी घ्या, हॅपी राहा, आनंदी राहा, मेन परमेश्वरावर विश्वास ठेवा. आणि म्हणता येईल तर बाकी काय नाही, स्ट्रेस फ्री राहा आणि प्रत्येक दिवस ॲज एन्जॉयबली, पीसफुली, शांतपणे जगा. बाकी काय नाही. Bye, good night guys.